पनवेल महानगरपालिका ही या पूर्ण महाराष्ट्रामधली टॉप टेन मधली असलेली महानगरपालिका असेल. पूर्ण एम एम आर झोन मध्ये, एम एम आर झोन म्हणजे ती मुंबई, ठाणे, नवी मुंबई, वसई विरार, उल्हासनगर, आणखीन सांगता त्याच्याच बरोबर कल्याण डोंबिवली सकट सर्व महानगरपालिका आणि नगरपालिका ह्यांच्यामध्ये सर्वाधिक कमी टॅक्स हा पनवेल महानगरपालिकेचा असावा याच्यासाठी प्रयत्न केला गेला आणि म्हणूनच पनवेल महानगरपालिकेचा टॅक्स हा या इथे अडतीस टक्के एवढाच लावलेला आहे.
नमस्कार, मी आकांक्षा देशमुख, NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. पनवेलचा विकास कसा झाला गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये, पालिकेकडून जे काम करण्यात आलं आहे ते कसं होतं किंवा नगरसेवक असतील त्यांचं काम कसं होतं, या सर्व गोष्टींचा आढावा आपण आजच्या या, अ, मुलाखतीमध्ये, अ, घेणार आहोत. आपल्यासोबत स्वतः, अ, पनवेलचे माजी सभागृह नेते, अ, परेश दादा आहेत. दादा, तुमचं NavaRashtraमध्ये स्वागत आहे. अ, काय सांगाल, गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये कसा होता तुमचा एक कार्यकाळ, कसा होता राजकारणातला?
दोन हजार सतरा साली पनवेल महानगरपालिकेची पहिली निवडणूक झाली आणि त्यावेळेला सेव्हन्टी नाईन सीट्सच्या पैकी एक्कावन्न सीट्स ह्या पनवेल भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक त्याच्यावरती निवडून आले आणि नंतरच्या काळामध्ये इथे भारतीय जनता पार्टीचे विकास कामं का आणि येथील आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर यांची कार्यशैली ह्याच्यामुळे प्रभावित होऊन या संख्येमध्ये वाढच होत गेली आणि ती संख्या ही एकोणसाठ पर्यंत गेली. एवढं जबरदस्त पद्धतीने या इथे भारतीय जनता पार्टी ही काम करत होती आणि या इथे सर्वांना सर्वसमावेशक अशा पद्धतीने काम करत होती. सुरुवातीपासूनच या इथे सर्वांना ह्या सत्तेचा उपयोग होईल, सत्तेचा फायदा होईल अशा पद्धतीनेच काम करत होतो. मुळामध्येच पनवेल चं भौगोलिक स्थान पाहता पनवेलचा विकास हा ज्या पद्धतीने चालू होता त्याच्यापेक्षा तो जबरदस्त पद्धतीने होणं हे आवश्यक आहे असं माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं नेहमीच मत होतं. आणि त्यामुळे ज्यावेळेला ते स्वतः नगराध्यक्ष दोन हजार सहा साली बनले, ते अडीच वर्ष नगराध्यक्ष होते आणि त्यावेळेला त्यांच्यासुद्धा हे लक्षामध्ये आलं की पनवेल आणि आजूबाजूच्या विभागामध्ये मग इथे पनवेल नगरपालिकेच्या बरोबरच मग सिडको सिडको महामंडळ असेल, त्याचबरोबर railway, M T N L, आणखीन त्याचबरोबर P P W D, M S R D C आणि अशी आणखीन अनेक महामंडळ ही इथे आहेत आणि ह्यांना एकत्र घेऊन त्यांची सांगड घालून मग एखादी विकास कामं करणं हे फार अवघड असल्याचं हे त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून तेव्हापासूनच त्यांनी ह्या पनवेलची पनवेल महानगरपालिका व्हावी अशा प्रकारचा त्यांनी सुद्धा एक सांगता येतं मनोदय त्यावेळेला व्यक्त केलेला होता. आणि नंतरच्या काळामध्ये माननीय तेव्हाचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब ह्यांच्या मार्फत ही पनवेल महानगरपालिका ही निर्माण केली. ह्या पनवेल महानगरपालिका ही निर्माण केल्यानंतर मग सध्या पूर्वी जे तुटपुंजे असे बजेट असायचे आणि मंत्रालयाकडे प्रत्येक गोष्टीसाठी हे पाहावं लागायचं, एक एक निर्णय यायला अतिशय उशीर व्हायचा, अतिशय वेळ लागायचा. आणि तेच महानगरपालिका आल्यानंतर या इथं अनेक निर्णय हे लवकरात लवकर गेले घेतले जायला लागले. सुरुवातीपासूनच महानगरपालिकेचं उत्पन्न हे चांगलं असावं या या पनवेल महानगरपालिकेला मग तो उत्पन्न असेल किंवा खर्च करताना सुद्धा या इथे चांगल्या प्रकारचे अधिकारी असतील आणि सांगता सांगता इथे व्यापक एक मोठा व्यापक प्रमाणामध्ये समजा दृष्टिकोन असलेले असे आयुक्त, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त असे असतील, ह्यासाठी या इथे चांगल्या प्रकारचे इथे अधिकारी यावेत यासाठी सुद्धा अशा प्रकारचे प्रयत्न केले गेले आणि खरोखरच पनवेल महानगरपालिकेला अतिशय चांगले चांगले असे अधिकारी वर्ग लाभले. आणि ह्या पूर्ण पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी अतिक्रमण होती ही अतिक्रमण निघाली. सर्वात पहिला त्याचा इफेक्ट हा खारघरमध्ये सुद्धा दिसून आला. तो खारघर असेल, कामोठा असेल, कळंबोली असेल, या इथे त्या फुटपाथावरून चालण्यासाठी रस्ता नव्हता. म्हणजे सिडकोने या इथे मोठे मोठे रस्ते बनवले, परंतु त्या रस्त्यांवरती कचरा पडलेला असायचा आणि तो कचरा उचलला जात नव्हता. मोठे मोठे फुटपाथ त्यांनी बांधले, परंतु हे फुटपाथ हे पूर्णपणे तिथं ऑक्युपाय झालेले होते, अतिक्रमणाने प्रचंड मोठ्या प्रमाणात ऑक्युपाय झालेले होते. ग्रामपंचायतची यंत्रणा आणि सिडकोची यंत्रणा ही कुचकामी ठरत होती आणि त्यामुळेच या इथे सर्व नागरिक होते ते नाराज होते. ज्यावेळेला महानगरपालिका झाली त्यावेळेला चांगले चांगले अधिकारी या इथे आले आणि त्याच्यामुळे या अतिक्रमणातून मग सांगता येईल त्यांना मुक्तता त्यांना देता आली आणि त्याच्यामुळेच ह्या नागरिकांना, ह्या कॉलनीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना मग शहरामध्ये राहण्याचा फील हा त्यांना घेता आला. आणि मग त्याच्याच बरोबरीने आरोग्याच्या सेवा होत्या, म्हणजे कचरा हा नीट उचलला जात नव्हता. त्याच्याच बरोबरीने या इथे मग समजा मच्छरांची धूर फवारणी असेल त्या नीट होत नव्हत्या. मग समजा हे सुरुवातीला आरोग्य सुविधा, आरोग्य सेवा ह्या पनवेल महानगरपालिकेने सिडकोकडून घेतल्या. त्याच्याच बरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्यासोबत सुद्धा सांगतात त्यांनी जास्तीत जास्त कम्युनिकेशन केलं आणि मग सांगतात त्या सुविधा त्या त्या तेथील सेवा सुद्धा ह्या ट्रान्सफर करून घेतल्या, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारच्या सेवा सुविधा ह्या भेटायला लागल्या. आणि त्याचप्रमाणे पुढील काळामध्ये सुद्धा या इथे मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं असतील किंवा पाणी पाण्याच्या व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या गेल्या. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी दोन हजार चौदा पासून या इथे पाण्याचं मग सांगतात चांगल्या चांगल्या प्रकारचा सांगता साठा उपलब्ध व्हावा यासाठी ते प्रयत्न करत होते आणि त्याद्वारेच न्हावाशेवा पाणी पुरवठा योजनेमध्ये त्यांनी मग दीडशे एकशे तीस एम एल डी एवढं पाणी हे त्यांनी त्याच्यामध्ये रिझर्व्ह करून घेतलं, ज्याचा आणि कोरोनाच्या काळामध्ये याचं काम सुद्धा चालू झालं आणि आता एक्सपेक्टेड आहे की सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याचं काम पूर्ण होणं होतं. पनवेल महानगरपालिकेमध्ये तीस एम एल डी पाण्याचा तुटवडा आजच्या दिवसाला आहे आणि जर समजा हा पाणी पुरवठा भेटला तर मग आपल्याकडे शंभर एम एल डीचं जादाचं पाणी हे उपलब्ध होणार आहे. तर ही पाणी पुरवठा योजना सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु मग सांगता या इथे अनेक एन्क्रोचमेंट जे या इथं एक्झिस्टिंग लाईन वरती आहेत ते काढणं, नवीन लाईन बसवणं ह्याच्यामध्ये थोडासा उशीर होतो आहे, परंतु अपेक्षा आहे की एका वर्षामध्ये हे काम सुद्धा पूर्ण होईल आणि पुढील पंचवीस वर्षासाठी पाण्याची कोणत्याही प्रकारची कमतरता भासणार नाहीये. याचप्रमाणे भिरा भिरावरून सुद्धा पाणी साडेचारशे एम एल डी पाणी हे आणून मग सांगतात ते तो पाणी सुद्धा आपल्या पनवेल पाणी पनवेल महानगरपालिकेला भेटावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि मंत्रालयामधून घेतलेल्या निर्णयानुसार हे पाणी सुद्धा आता पनवेल महानगरपालिकेला लवकरच भेटणार आहे, ज्याच्यामुळे पुढील पन्नास वर्षासाठी कोणत्याही प्रकारची पाण्याची कमतरता ही भासणार नाहीये. आणि ह्याच्यामुळेच पाणी हे मुबलक असल्याचा फायदा काय होणार आहे की येथे जास्तीत जास्त उद्योगधंदे सुद्धा येणार आहेत आणि या उद्योगधंद्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार, मोठ्या प्रमाणामध्ये मग सांगता या इथं स्वतः या इथं व्यापारासाठी संधी आणि त्याचबरोबर सांगता इथं राहणारे नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारचे सांगता जीव या इथे लाईफस्टाईल लाईफ स्टँडर्ड्स हे त्यांना उपलब्ध होणार आहेत. ह्याचप्रमाणे या इथे दळणवळणाचे साहित्य ही सुद्धा उपलब्ध व्हावी ह्यासाठी आपण सांगता आता स्वतःची बस बस सुविधा ही सुद्धा आता आपण पुढच्या काळामध्ये लवकरच आपण चालू करत आहोत. त्याचप्रमाणे ह्या पनवेल हा पुढील काळामध्ये विमानतळाचं शहर हे होणार आहे, लवकरच विमानतळाचं काम हे सुद्धा पूर्ण होत आहे आणि त्याच्यानंतर जाऊन मग सांगता या पनवेलचा चेहरा हा या एकविसाव्या शतकातला आधुनिक शहर अशा प्रकारचा असावा ह्यासाठीच म्हणून सांगता ह्या पनवेलला मग एक जबरदस्त असं या इथे समजा पनवेल महानगरपालिकेचं मोठं असं मुख्यालय हे इथे बांधायला सुद्धा घेतलेलं आहे, हे लवकरच पूर्ण होईल. आणि मग सांगता ह्या पनवेल महानगरपालिकेच्या या अत्याधुनिक अशा मुख्यालयाच्या माध्यमातून आणि या इथे असलेले एक समजा उच्च प्रशिक्षित असे अधिकारी वर्ग आणि त्याचबरोबर या इथे असलेल्या सांगता उच्च दर्जाच्या अशा पायाभूत सोयी सुविधा ह्या इथं झालेल्या आपल्याला दिसून येतील. त्याचप्रमाणे या इथे मग सांगता येथे असलेले आरोग्य म्हणजे सांगता ज्यावेळेला पनवेल महानगरपालिका स्थापन झाली त्यावेळेला फक्त या इथे जास्तीत जास्त चार प्रायमरी हेल्थ केअर सेंटर आणि पनवेल महानगरपालिके पनवेल नगरपालिकेमध्ये असलेलं एक हॉस्पिटल एवढंच उपलब्ध होतं. आजच्या दिवसाला मात्र येथे चोवीस प्रायमरी हेल्थ केअर सेंटर हे चालू झालेले आहेत आणि ते खरोखरच अतिशय चांगल्या अशा दर्जाचे आहेत. या इथे एमबीबीएस डॉक्टरांच्या सोबतीनेच येथे एमडी डॉक्टरांची सुद्धा स्पेशालिस्ट डॉक्टरांची टीम ही सुद्धा इथे उपलब्ध आहे आणि नागरिक त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये हे उपयोग त्याचा करून घेतो आहेत. ह्याचप्रमाणे शिक्षणाचं सुद्धा या इथे चांगल्या प्रकारचं सांगता इथे शिक्षण हे आपल्या सर्वसामान्य मुलांना आणि गरीब मुलांना सुद्धा उपलब्ध व्हावं ह्यासाठीच असे अधिकारी वर्ग आणि त्याचबरोबर या इथे असलेल्या सांगता उच्च दर्जाच्या अशा पायाभूत सोयी सुविधा ह्या इथं झालेल्या आपल्याला दिसून येतील. त्याचप्रमाणे या इथे मग सांगता येथे असलेले आरोग्य म्हणजे सांगता ज्यावेळेला पनवेल महानगरपालिका स्थापन झाली त्यावेळेला फक्त या इथे जास्तीत जास्त चार प्रायमरी हेल्थ केअर सेंटर आणि पनवेल महानगरपालिके पनवेल नगरपालिकेमध्ये असलेलं एक हॉस्पिटल एवढंच उपलब्ध होतं. आजच्या दिवसाला मात्र येथे चोवीस प्रायमरी हेल्थ केअर सेंटर हे चालू झालेले आहेत आणि ते खरोखरच अतिशय चांगल्या अशा दर्जाचे आहेत. या इथे एमबीबीएस डॉक्टरांच्या सोबतीनेच येथे एमडी डॉक्टरांची सुद्धा स्पेशालिस्ट डॉक्टरांची टीम ही सुद्धा इथे उपलब्ध आहे आणि नागरिक त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये हे उपयोग त्याचा करून घेतो आहेत. ह्याचप्रमाणे शिक्षणाचं सुद्धा या इथे चांगल्या प्रकारचं सांगता इथे शिक्षण हे आपल्या सर्वसामान्य मुलांना आणि गरीब मुलांना सुद्धा उपलब्ध व्हावं ह्यासाठीच मग आपण पुढील काळामध्ये सतरा सीबीएसई शाळांच्या बिल्डिंगाचे कामं ही आता पुढील काळातच आपण चालू करत आहोत, जेणेकरून आपल्याला आपण समजा नवी मुंबईमध्ये ज्या प्रकारचं इथे नवी मुंबईचा प्राथमिक शिक्षणाचा, माध्यमिक शिक्षणाचा आणि उच्च शिक्षणाचा दर्जा हा अतिशय सांगता चांगला असं समजला जातो, अशाच प्रकारचं शिक्षण हे इथे सुद्धा उपलब्ध व्हावं यासाठीचाच हा प्रयत्न आहे. आणि त्याबरोबरच पनवेल महानगरपालिकेला मग सांगता या इथं उत्पन्नाची बाब ही सुद्धा महत्वाची आहे. उत्पन्न उत्पन्नासाठी स्वतःचा टॅक्स हा महत्वाचा असतो. हा टॅक्स हा गोळा केला जावा, परंतु हा टॅक्स हा वाजवी असावा, तो जास्त नसावा, ह्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीने इथे प्रयत्न केले आणि त्याच्यामुळेच पूर्ण एम एम आर झोन मध्ये, एम एम आर झोन म्हणजे ती मुंबई, ठाणे, नवी मुंबई, वसई विरार, उल्हासनगर, आणखीन सांगता त्याच्याच बरोबर कल्याण डोंबिवली सकट सर्व महानगरपालिका आणि नगरपालिका ह्यांच्यामध्ये सर्वाधिक कमी टॅक्स हा पनवेल महानगरपालिकेचा असावा याच्यासाठी प्रयत्न केला गेला आणि म्हणूनच पनवेल महानगरपालिकेचा टॅक्स हा या इथे अडतीस टक्के एवढाच लावलेला आहे. नवी मुंबईचा टॅक्स सुद्धा साडे अडतीस टक्के आहे, परंतु सर्वात कमी टॅक्स हा पनवेल महानगरपालिकेला लावलेला आहे. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेहमी साधारणतः ज्या बारकाईने साधारणतः ते लक्ष देत असतात त्याच्यामुळेच हे सर्व शक्य झालेलं आहे. आणि पुढील काळामध्ये नक्कीच मला विश्वास आहे की पनवेल महानगरपालिका ही या पूर्ण महाराष्ट्रामधली टॉप टेन मधली साधारणतः असलेली महानगरपालिका असेल, याच्यामध्ये कोणतंच दुमत नाही.
नक्कीच दादा, आमचे प्रत्येक प्रश्न तुमच्या मताने पूर्ण झालेले आहेत. मात्र असा एक प्रश्न आहे माझ्याकडे की मालमत्ता करावरून नेहमीच विरोधकांनी तुम्हाला म्हणजे सत्ताधाऱ्यांना आक्रमक पवित्रा दाखवलेला आहे, तर त्यांचं वागणं किंवा बोलणं कितपत योग्य आहे, नक्की ते प्रकरण काय वाटतंय तुम्हाला?
महानगरपालिकेचा टॅक्स हा मुळामध्ये साधारणतः सुरुवातीपासूनच आम्ही याच्यामध्ये विविध निष्णात असे सी ए आणि त्याचबरोबर विविध महानगरपालिकांमध्ये असलेले टॅक्सचे तेथील अधिकारी यांच्यावर आम्ही वारंवार आम्ही चर्चा केली, अनेक कन्सल्टंटच्या सोबत आम्ही याच्याबद्दल आम्ही चर्चा केली आणि जो टॅक्स हा लावला जाणार होता त्या टॅक्सवरती आम्ही किमान सहा महिने आम्ही याच्यावरती लक्ष देऊन मग नवी मुंबईमध्ये असलेले विविध विभाग आणि त्याला कम्पॅरेटिव्ह असलेले पनवेलचे विभाग, डोंबिवली कल्याणचे विभाग, त्याला कम्पॅरेटिव्ह असलेले पनवेलचे विभाग, मुंबईमधील ठाण्यामधील विभाग आणि त्याला कम्पॅरेटिव्ह असलेले पनवेलचे विभाग, ह्याच्यामध्ये मग तो दर आहे, कराचा दर आहे तो किती लागतोय ह्याचा आम्ही समजा त्याच्यामध्ये सखोलपणे असा आम्ही त्याच्यामध्ये अभ्यास केला आणि त्यामध्ये मग आम्ही सुरुवातीलाच म्हणजे पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी हा टॅक्स हा पनवेल महानगरपालिकेमध्ये चालू झाला आणि त्या चालू व्हायच्या त्याच्या त्या मीटिंगमध्येच आम्ही होत्या त्या दरांना मग समजा त्यावेळेला आम्ही हरकत घेतलेली होती आणि जो ए आर व्ही म्हणजे ॲन्युअल रेटेबल व्हॅल्यू म्हणजे वार्षिक वाजवी भाडेमूल्य ह्याच्या दरामध्ये सुद्धा आम्ही तीस टक्क्यांनी आम्ही कमी करायला लावली, जे ज्याच्यामुळे हे खरोखरीने सांगता पनवेल महानगरपालिकेचे दर हे एवढे कमी होऊ शकलेले आहेत आणि त्याच्याच बरोबरीने इथे पूर्ण एम एम आर झोनमध्ये ते सर्वाधिक कमी आहेतच, त्याच्या सोबतीने विकासासाठी सुद्धा इथे पैसा हा उपलब्ध झाला. आपल्या सर्वांना माहिती असेल की कोरोनाच्या काळामध्ये जो अनुदान केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून येतो तो राज्य सरकारने तो सुद्धा आपण त्यावेळेला जो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार त्यावेळेला होतं त्यांनी हा निधी सुद्धा वळवला होता आणि त्यामुळे या इथे विकास कामांसाठी आपल्या इथे निधी उपलब्ध नव्हता. त्यावेळेला जो काही आपला टॅक्स जो त्यावेळेला उपलब्ध होता त्याच्यावरती महानगरपालिकेला स्वतःचं काम हे चालवायला लागलं होतं. त्यावेळेला सर्वांच्याच लक्षात आलं की टॅक्स हा स्वतःचा हक्काचा असं उत्पन्न आहे आणि त्याच्यामुळेच टॅक्स वरतीच आपली महानगरपालिका ही चालू शकते, अनुदानांवरती ती चालू शकत नाही आणि म्हणून टॅक्सची बाजू ही भक्कम असणं हे आवश्यकच आहे आणि म्हणूनच अशा प्रकारे ती भक्कम केली गेली आहेच, परंतु तो कमी असण्यासाठी या इथं पुरेपूर अशी काळजी घेतली गेली आणि जनतेला सुद्धा ते पटलं. म्हणूनच माननीय आमदार प्रशांत ठाकूर ह्या आता परवाच्या झालेल्या निवडणुकीमध्ये पन्नास हजार पेक्षा जास्त मतांच्या आघाडीने ते निवडून आलेले आहेत. विरोधकांनी जो इथे मुद्दाम सांगता गवगावा करायचा प्रयत्न केलेला होता, गैरसमज करायचा प्रयत्न केलेला होता आणि दिशाभूल करायचा प्रयत्न केलेला होता तो काही त्यांचा यशस्वी होऊ शकलेला नाहीये. सर्वां सर्व मतदारांनी, सर्व नागरिकांनी माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि भारतीय जनता पार्टी यांच्या कामाची पद्धत ह्याच्यावरती विश्वास ठेवूनच त्यांनी इथे माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. आणि म्हणूनच माझं म्हणणं आहे की टॅक्स बद्दलचा जो काही गैरसमज आहे तो दूर झालेला आहे. अजूनही फक्त ज्यांना ज्या प्रकारे आता निवडणुकीमध्ये कशावरती म्हणजे आपण काँग्रेस असेल, काँग्रेस, शिवसेना आणि ह्यांनी मग सांगता जे काम फक्त सांगता यांनी फक्त मुद्दाहून आरक्षणावरती ज्या प्रकारे दिशाभूल करायचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला त्यांनी काहीच काम केलं नाही, जनतेमध्ये गेले नाही आणि मग हरल्यानंतर आता ईव्हीएम मशीनवरती ज्या प्रकारे ते इथं राग काढायचा प्रयत्न करत आहेत त्याच प्रकारे या इथं महानगरपालिकेमध्ये सुद्धा ते टॅक्स टॅक्स म्हणून सांगता ते भुई थोपाटण्याचा प्रकार हा इथं चालू आहे, तो यशस्वी झालेला नाहीये. आणि नक्कीच सांगता विरोधी पक्ष शहाणं होऊन आता इथे जनतेपर्यंत पोहोचण्याचं, जनतेला मग सांगता जनतेच्या सांगता समस्या काय आहेत हे खरोखर जाणून घेण्याचा ते प्रयत्न करतील आणि त्याच्यामुळे जनता किमान त्यांच्याशी संवाद तरी ठेवेल असंच मला वाटतंय. आणि मी येथे पुन्हा एकदा सांगेन की जनतेला माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टीचं काम करण्याची शैली ही त्यांना मान्य असल्यामुळेच जनता ही पुढील काळामध्ये सुद्धा माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय जनता पार्टीवरती याच्या पुढील पुढील काळात सुद्धा ते काम विश्वास ठेवेल असा मला विश्वास वाटतो.
नक्कीच ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं समजून की मालमत्ता कराबद्दलचं जे काही तुमच्या पद्धतीने तुम्ही केलेलं आहे सत्ताधाऱ्यांनी ते जनतेपर्यंत पोहोचणारच आहे. मात्र माझा शेवटचा प्रश्न असा असेल की जेव्हा तुम्ही माजी सभागृह नेते होते, तो पद भूषवला, तेव्हा तुमचा अनुभव कसा होता किंवा काय काय समस्या सामोरं जावं लागलं किंवा अनुभव कसा आला तुम्हाला त्याबद्दल?
पनवेल महानगरपालिका ही स्थापन झाली, मी पहिल्यांदाच नगरसेवक झालेलो होतो आणि मला इथे सभागृह नेता पद मला भूषवायची मला संधी मिळाली आणि खरोखरच सर्व अधिकारी वर्ग आणि नगरसेवक नगरसेवक यांनी केलेलं सहकार्य ह्याच्यामुळे मला मोठ्या प्रमाणात अभ्यास करण्याची मला संधी मिळाली. भारतीय जनता पार्टी चा एक कार्यकर्ता म्हणून सांगता ज्या वेळेला इथे वावरायचं असतं त्यावेळेला नेहमीच आम्हाला हे लक्षात ठेवून चाललं तर स्वामी रामदास स्वामींचं वाक्य की अभ्यासाअंती प्रकटावे हे नेहमीच लक्षात ठेवायला लागतं आणि त्या प्रकारेच आम्ही वावरलो आणि त्याच्यामुळेच आम्हाला मला स्वतःला ह्या पदाला न्याय देता येईल अशा प्रकारे वागता आलं आणि सर्व सहकाऱ्यांनी मला त्यासाठी त्याचबरोबर विरोधकांनी सुद्धा ज्या प्रकारे मला सहकार्य केलं आणि कामाच्या प्रतीच सांगता त्यांनी या इथे जी काही साधारणतः त्यांचं सहकार्य असेल, टीका असेल ती ठेवली आणि त्यामुळेच इथं चांगल्या प्रकारे काम करता आलं. नक्कीच साधारणतः हे पनवेल ही भूमीच अशी आहे की इथं नकारात्मकता ही काम करत नाही आणि त्यामुळेच पनवेलचा विकास हा ज्या वेगाने ज्या पद्धतीने होतो आहे पुढील काळ सुद्धा अशा पद्धतीने चालू राहील असा मला विश्वास आहे.
नक्कीच विकास तर होतच राहील पनवेलचा. धन्यवाद तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला माहिती दिली आणि आम्ही नक्कीच NavaRashtraच्या प्रेक्षकांना ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हे होते आपल्यासोबत दादा होते, त्यांनी सांगितलेलं की पनवेलचा विकास आम्ही केलेला आहे किंवा जो मालमत्ता कर असेल तो विषय विरोधकांनी ताणून धरलेला आहे त्याला भूलू नका किंवा विरोधकांच्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, अशा पद्धतीचं त्यांनी आव्हानच एकंदरीत आपल्याला या ठिकाणी केलेलं पाहायला मिळत आहे. तुर्तास धन्यवाद.